शेतकरी मित्रांनो, Live Baliraja या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो आहे. आजची तारीख चोवीस मार्च दोन हजार पंचवीस. मी आलो आहे खानगाव मार्केट येथे, खानगाव बा खानगाव भाजीपाला मार्केट येथे मा लिलाव चालू झालेले आहेत. जाणून घेऊया आजचे बाजारभाव. कोणती व्हरायटी दादी वांग्याची? गेलं ना, काय भाव गेले? शंभर रुपये. आता वांगी काय भाव गेले? एक्केचाळीस रुपये बॅग. कोणती व्हरायटी?
पंचगंगा.
कुठून आले तुम्ही?
सावरगाव.
सावरगाववर. पंचगंगा वांगी. बीट आहे, सुपर क्वालिटी, सुपर क्वालिटीची बीट आहे.
हो.
काय नाव आपलं दादा?
सुनील शिंदे.
कोणतं गाव?
कोळवाडी.
कोळवाडी शेतकरी आहे.
हो.
काय भाव गेले आज बीट?
पाच रुपये गेला.
पाच रुपये किलो. ओके. लिलाव चालू आहे. लिलावाची पद्धत बघून घ्या. सुपर क्वालिटीचं घेवडा आहे. काय भाव गेला दादा घेवडा? हो दादा, घेवडा काय भाव गेला?
घेवडा चाळीस रुपये.
चाळीस रुपये किलो. आणि शिमला मिरची?
शिमला दोनशे रुपये.
दोनशे रुपये बॅग. शिमला मिरची, सुपर क्वालिटी शिमला मिरची. नमस्कार.
नमस्कार.
भोपळे काय भाव गेले?
एकशे एकतीस.
कोणतं गाव आपलं?
सरळ करतो.
स खुर्द सारोळे. ओके. नमस्कार.
नमस्कार.
काय भाव गेले बीट?
तीन रुपये किलो.
बीट बघून घ्या, तीन रुपये किलो गेलेले. ओके. दादा, भोपळे काय भाव गेले?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर रुपये बॅग. ओके, पंच्याहत्तर रुपये बॅग गेलेले. कोबी आहे, वीर व्हरायटी आहे, सुपर क्वालिटीची कोबी, एक नंबरची कोबी आहे. काय भाव गेले दादा?
दीड रुपये.
दीड रुपये किलो. ओके. सुपर क्वालिटीची गिलके, एक नंबर क्वालिटी जवळपास. नमस्कार दादा, काय भाव गेले गिलके?
दोनशे एकवीस.
दोनशे एकवीस रुपये बॅग, तेरा किलोची बॅग. ओके.
खरंच
काय भाव गेले भोपळे?
एकशे पंचेचाळीस.
एकशे पंचेचाळीस रुपये.
सोळा सोळा किलो आहे.
कोणती व्हरायटी?
सोळा किलोचे.
एकशे पंचेचाळीस रुपये.
सम्राट.
कोणती व्हरायटी? सम्राट आहे ना? सम्राटचं नावच. सुपर क्वालिटीचे गिलके बघू शकतो. काय भाव गेले दादा?
एकशे चौतीस. दोनशे चौतीस.
एकशे दोनशे चौतीस रुपये बॅग, तेरा किलोची बॅग, तेरा किलोची बॅग आहे, दोनशे चौतीस रुपये गेलेले.
दोनशे चौतीस.
वालाची क्वालिटी बघून घ्या. काय भाव गेला आता वाल? पंचवीस रुपये किलो. एकच बॅग होती का? दोन बॅग आहे. ओके. दादा नमस्कार, काय भाव गेले?
भोपळे आमचे गेले एकशे एक.
एकशे एक रुपये.
हो.
ओके. कोण कुठून आले तुम्ही?
सारोळे खुर्द.
सारोळ्याचे शेतकरी, खूप मोठ्या ट्रॅक्टरमध्ये आणलेले.
हा.
ओके.
चाळीस रुपये किलो गेले हो.
एक नंबरची सुपर मिरची. काय भाव गेला आता?
चाळीस रुपये.
चाळीस रुपये. ओके.
इथं मारे त्या.
टोमॅटोचे भाव जाणून घेऊया आपण. कोणती व्हरायटी दादा ही?
बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस, सिजंटाची बासष्ट बेचाळीस व्हरायटी आहे. कुठेही तुम्हाला तुटाचं तुम्हाला निशाण देणार दिसणार नाही.
काहीच नाही.
तुटाळायचं अजिबात प्रादुर्भाव नाही, पण पाहिजे त्या मापात रेट नाही मिळालेले. एकशे सदुसष्ट रुपये भाव गेलेले, बघू शकता. खानगाव मार्केटमधून अपडेट आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व पिकांचे भाव बघायला भेटणार, तेव्हा शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे सर्वांनी. आणि व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक आणि सबस्क्राईब पण करायचं आहे. कुठून आले तुम्ही?
लासलगाव बाकी.
वाकी लासलगाव. किती एकर प्लॉट लावलेला आहे?
एक बिघाचं.
एक बिघाचा प्लॉट आहे. तुटासाठी काय काय प्रयत्न केले?
तुटासाठी काहीच नाही केलं.
हा, म्हणजे स्प्रेइंग शेड्यूल वापरलं असेल ना?
हा, शेड्यूल आपण.
हां, शेड्यूल ज्यांचे ज्या शेतकरी शेड्यूल वापरतात त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. कोणतेही स्प्रे कधी पण नाही घ्यायचे राहत. प्रत्येक औषधाचं स्प्रेचं शेड्यूल आहे. टायमिंगमध्ये जर स्प्रे जर दिला तुम्ही तर तुम्हाला असं निरोगी पीक पाहायला भेटणार आहे. बा कुठेही तुम्हाला तुटाचा प्रा प्रादुर्भाव नाही. दादा वालाच काय भाव गेले?
एकतीस एकतीस रुपये किलो.
एकतीस रुपये किलो गेलेला आहे. सुपर क्वालिटीचं वाल आहे, बघू शकता आपण.
एकतीस रुपये गेलाय ना.
एकतीस रुपये. आज भोपळ्याच्या मार्केटमध्ये थोडी सुधार झाली. काय भाव गेला दादा?
पंच्याहत्तर रुपये गेला.
पंच्याहत्तर रुपये गेला ना. हे मोटरसायकल आणलेले किती बॅग आणलेले?
या नऊ बॅग.
नऊ बॅग आणलेले. थोडं सावध येत जायचं.
हो.
हां, रस्त्याने थोडं स्पीड कमी ठेवायचं, स्पीड ब्रेकर वगैरे पाजायचे.
झालं आधी थोडं एकशे आठ.
एकशे अकरा रुपये गेले का? अरे वा, आज थोडं वाढलेलं आहे ना. बरं आहे, थोडंसं रेट वाढले तर मग बरं वाटतं आम्हाला पण व्हिडिओ काढायला बरं वाटतं. एवढं डाऊन मार्केटमध्ये व्हिडिओ काढायला आम्हाला पण थोडीशी हे वाटतं. बरं आहे, शेतकरी नाराज होतं. आज थोडंसं सुधार आहे.
साडे बत्तीस रुपये.
काय भाव गेला दादा? आपल्याबरोबर यूट्यूबर पण आलेले आहे इथे, बघू शकता. काय भाव गेला दादा?
साडे बत्तीस रुपये.
साडे बत्तीस रुपये. सुपर क्वालिटीची गिलके बघून घ्या.
Super quality.
काय भाव गेला दादा?
दोनशे बावन्न.
दोनशे बावन्न रुपये गेलेले गिलके. तुमचं वाल काय भाव गेला? वालाची पण एक नंबर क्वालिटी
वाल पाहिलंच नाही बरं का.
पाहून घ्या.
चोवीस रुपये.
चोवीस रुपये किलो गेलेले वाल.
काय भाव गेले दादा?
दीड रुपये.
दीड रुपया किलो.
किलो.
लयच मार्केट कमी गाड्या. कोबी आहे, पाहू शकता तुम्ही, दीड रुपया किलो गेलेली आहे फक्त. पूर्ण ट्रॅक्टर भरून आणलेलं शेतकरी. कसं कशा पद्धतीनं म्हणजे काही पिकांना जर भाव नसल्यावर काय परिस्थिती होती ते आपण बघू शकता. घेवडा एक नंबर क्वालिटीचा घेवडा आहे. काय भाव गेला दादा घेवडा?
छत्तीस.
छत्तीस रुपये. कोणतं गाव आपलं?
शिरोडेवानी.
शिरडवणी. शिरवाडेवणीचे आलेले शेतकरी. दादा नमस्कार. काय भाव गेले वाल? सदोतीस रुपये वाल गेलेला आहे. एक नंबर क्वालिटीचं वाल आहे, बघू शकता आपण. देवरगावचे शेतकरी आहे. काय भाव गेले वांगे दादा?
सत्तर रुपये.
सत्तर रुपये बॅग. ओके.
हो, तीनशे रुपये. किती आहे काकडी? तीन कराव.
सुपर क्वालिटीची काकडी. काकडी बघून घ्या, साईज बघून घ्या, एक नंबर साईज आहे, एक नंबर साईज आहे.
अरे दादा, माल लागू.
क्वालिटी पाहून घ्या, एक नंबर क्वालिटी. काय भाव दादा?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये गेले ना? ओके.
चारशे पंचवीस.
परवाच्या दिवशी ना, शनिवारी. ओके, शनिवारी चारशे पंचवीस रुपये होती.
हा, दोन घेऊन जा.
कारले काय भाव गेले दादा?
चारशे पाच.
चारशे पाच रुपये कारले गेलेले. कारल्याची क्वालिटी बघून घ्या, प्रगती व्हरायटी, बरोबर ना दादा? प्रगती कारले. दादा, बीट काय भाव गेले?
चार रुपये.
चार रुपये. चार रुपये किलो गेलेले आहे बीट, बघू शकता. काय भाव गेला दादा वाल? सदोतीस. सदोतीस रुपये. ओके, वाल पाहून घ्या, क्वालिटी सुपर क्वालिटी. तोंडली, तोंडली बघून घ्या, तोंडली सुपर क्वालिटीची तोंडली एक नंबर.
अजून चार कॅरेट.
बऱ्याच शेतकऱ्यांना तोंडली हे पीक माहीतच नसेल आणि बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत पण असेल. बघून घ्या, तोंडलीची भाजी खूप छान लागते, चटणी पण करतात तोंडलीची. काय भाव गेला आता तोंडली?
अठ्ठावीस रुपये.
अठ्ठावीस रुपये किलो. अरे वा. याचं बियाणं भेटतं का, काय भेटतं?
नाही नाही रोप आणावं लागेल.
रोप आणावं लागतं का? अलिबागवरून आणलेलं आहे. अं, तुम्ही हां शंभर रुपये एका उंडीचे, शंभर रुपये अलिबागवरून आणायचं रोप.
शंभर रुपये उंडी. शंभर रुपये उंडी.
आणि तुम्ही कशासाठी गेले होते का?
ते गेलं नाही, संगमनेरला मी प्लॉट पाहिला होता.
संगमनेरला प्लॉट पाहिला होता, मग त्यांच्याकडून तुम्ही आयात केलेली आहे.
आयात केली बस.
अच्छा अच्छा, अगदी छान माहिती दिली तोंडले पिकाविषयी.